माझी मोठी मुलगी या शाळेमध्ये होती.
92.
92, 92, हा. तर त्या टायमाची शाळा आणि आज मधला फरक कसा झाला, माझं कोणीही शाळेत नसल्यामुळं मी काही आपल्या शाळेमध्ये आलेलो नाही, परंतु आज माझ्या नातीमुळं मी या शाळेमध्ये परत आलेलो आहे. आणि सरला पण सांगितलं होतं मी की मी माझी मुलगी इथं म्हणजे नात माझी इथं टाकणार आहे. कशामुळं की सर्व शिक्षक लोकांनी मला असं म्हटले की तुमचं कुठलंही काही जरी तुम्हाला त्रास झाला, तुमच्या मुलाला त्रास झाला तरी आम्हाला सांगा. आणि खूप मला आनंद वाटला की यावर्षी आणि आता जी शाळा चालू आहे यामध्ये मला खूप आनंद आहे की सर्व शिक्षक लोकांनी आणि आपल्या मुख्याध्यापक सरांनी मला जे काही सांगितलं त्याप्रमाणे म्हणजे आपली शाळा खूप चांगली आहे यावर्षी. मला एवढंच सांगायचं होतं की माझी नात इयत्ताच दुसरी ते चौथीपर्यंत थापेवर शाळेत होती. तिथं खुडे सर होते. नेहमी माझी शिकायत राहायची खुडे सरकडं, सर हिला वाचता नाही येत, हिला गणित येत नाही, हिला अंक असं होत नाही, हिला इंग्लिश येत नाही. आणि मग खुडे सरांनी एवढं लक्ष दिलं माझ्या नातीवर, आज ती सर्व पुस्तक कोणतंही असलं तर इंग्लिशसुद्धा वाचिते. कारण मी कधी कधी 5-10 मिनटं काढून तिचा वेळ घेत असतो. आणि तसं मग तिला काहीच येत नव्हतं. ज्या वेळेस मी ती इथं आणली त्यावेळेला तिला कुठलंही वाचिता येत नसं, गणित नाही, इंग्लिश नाही, स्पेलिंग नाही, धडे पण येत नव्हते. पण आज ती सर्व धडे बी बोलत म्हणजे बिगर पाहता वाचिती. त्याच्यामुळं मला खूप खूप म्हणजे आनंद वाटला यावर्षी. आता इथून पुढं आता तिला राहायचं 6 वर्ष इथं. तसं म्हणजे सर लोकांनी बी आपल्याला खूप म्हणजे आपल्याला हे दिलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे.
2 महिने अण्णा तुम्हाला.